नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतनात दहा ते पन्नास टक्केपर्यंत वाढ, तर कुटुंब निवृत्ती वेतनातही सदर योजनेचा लाभ मिळणार. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शन रकमेत मोठी वाढ करण्यात येणार आहे. चला तर पाहूया सविस्तर बातमी. राज्य शासनाच्या धर्तीवर महापालिकेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आता याचा लाभ दिला जाणार आहे. राज्य शासनाच्या धर्तीवर मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात येणार आहे. ऐंशी वर्ष व त्यापेक्षा अधिक वय असणारे कर्मचारी तथा कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियाच्या कुटुंब निवृत्ती वेतनात सदर योजनेचा वाढीव लाभ मिळणार आहे. निवृत्तीवेतनात वाढ करण्याचा प्रस्ताव प्रशासकांनी मंजूर केला असून आता लवकरच याबाबतचे परिपत्रकही जाहीर केले जाणार आहे. त्यानंतर याची प्रत्यक्ष अंमलबजावणी केली जाणार असल्याचेही बोलले जात आहे. एक जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये ऐंशी वर्ष व त्यावरील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या निवृत्तीवेतन तथा कुटुंब निवृत्तीवेतन मूळ निवृत्तीवेतनात दहा ते पंधरा टक्केपर्यंत वाढ देण्यास मान्यता दिली गेली होती आणि त्यानुसार आता ऐंशी वर्षावरील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील निवृत्तीवेतनधारकांना याचा लाभ दिला जाणार आहे. निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना ज्या महिन्यात वयाची ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव तर शंभर वर्ष पूर्ण होतील त्याच महिन्यात एक तारखेपासून त्यांना आता वाढीव दराने ही पेन्शन वाढ दिली जाणार आहे.